आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भिवर्गी फाट्यावरील व पांढरेवाडी फाट्यावरील पिकअप शेडवरील पत्रे व अँगल चोरट्याकडून लंपास, पावसाळ्यात प्रवाशांचे हाल. जत तालुक्यातील भिवर्गी फाटा आणि पांढरेवाडी फाटा येथील प्रवासी पिकअप शेडवरील अँगल व पत्रे फरशी अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने स्थानिक प्रवाशांचे पावसाळ्यात प्रचंड हाल सुरू झाले आहेत. या ठिकाणी बस व इतर प्रवासी वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर थांबतात, मात्र पावसामुळे आता कोणताही आसरा व्यवस्था उरलेली नाही. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट ईश्वर आप्पा हादिमनी यांनी प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे तात्काळ योग्य ती सोय उपलब्ध करून देण्याची जोरदार मागणी केली आहे. संख ते जत आणि पांढरेवाडी ते संख या मार्गावर दररोज शेकडो प्रवासी प्रवास करत असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी शेडची आवश्यकता अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे प्रवाशांना मोकळ्या जागेत थांबावे लागत असून या गैरसोयीमुळे महिला, वृद्ध आणि लहान मुलांचे विशेषतः हाल होत आहेत. या परिसरात असलेल्या पिकअप शेडचे पत्रे व अँगल लंपास झाल्याने पुन्हा शेड उभारणीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणीही करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींनी या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा प्रवाशांचे आंदोलन उभे राहू शकते, असा इशाराही ॲडव्होकेट हादिमनी यांनी दिलाय. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.